विजयनगर नवीन विडी घरकुल रोड येथे बुरा सनिधानम यांच्यातर्फे श्री अय्यप्पा स्वामी महापडी पूजा करण्यात आले श्री गणेश याग श्री अय्यप्पा स्वामी अष्टाभिषेक अय्यप्पा पंचामृत अभिषेक व महापडी पूजा मुख्य गुरुस्वामी लक्ष्मीनारायण बोरा आणि महेश गज्जम यांच्या हस्ते करण्यात आली महापडी पूजेकरिता संपूर्ण मंडप आकर्षक फुलांनी सजवलेले होते संपूर्ण पदीने बंडी फळे व फुले आणि दिवे यांची सजावट करण्यात आली होती दरवर्षीप्रमाणे बुरा सनिधानमच्या वतीने यंदाही श्री अयप्पा स्वामी महापडी पूजा शनिवार दिनांक सहा डिसेंबर रोजी कोंपेली निवास विजयनगर येथे पहाटे सहा वाजल्यापासून गणपती होमम सकाळी नऊ वाजता अय्यप्पा स्वामी उत्सव मूर्ती अभिषेक पूजा पालखी सेवा व झुला उत्सव नक्षत्र आरती तसेच सर्व भक्तांना महाप्रसाद वाटप हे विविध पूजा व महाप्रसाद अन्नदान कार्यक्रम संपन्न झाले या कार्यक्रमास विजयनगर नवीन विडी घरकुल रोड परिसरातील दोन हजार ते तीन हजार पर्यंत नागरिक भक्त मंडळी महिला वर्ग तसेच पदाधिकारी नागनाथ बैरी मोहन मोहन ताटीपाल श्रीनिवास कमटम रघुनाथ शंकूर व्यंकटेश आंबट विजयकुमार केंगनाळकर गंगाराम पातूर अशोक अरकाल जगदीश सुतार प्रदीप चौगुले आदींसह इतर पदाधिकारी उपस्थित होते कोलकाता लोने बुमारिम कोलकाता लोने बुमारिमात माता नमू గా రమా స్వామీ రమాప రాడు కొండలవాడ ఎక్కడ పోతావయ్యా రేడు కొండలవాడ ఇక్కడ పోతావయ్యా